नमस्कार, मी अर्चना, अर्चना's लाईफस्टाईल ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी एकदम तुम्हाला सिम्पल असा मेकअप घेऊन आलेली आहे आणि हा मेकअप तुम्ही डेली पण करू शकता. काही जर फंक्शन असेल तर तिथं पण तुम्ही करू शकता हा मेकअप. हा मेकअप एकदम सिम्पल आहे आणि कमी प्रोडक्टमध्ये आहे आणि महाराष्ट्रीयन मेकअप आहे. चला मग वेळ न गमावता आपण मेकअपला सुरू करू. सर्वात आधी जर तुम्ही व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नाही केलं असेल तर प्लीज करून घ्या. बेल आयकॉनचं बटन दाबा. जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला येईल. चला मग वेळ न दवडता आपण आपल्या व्हिडिओला चालू करणार आहोत. पहिले मी सर्व फेस क्लीन केलेला आहे फेस वॉशनं, बघू शकता तुम्ही. आता मी माझ्या चेहऱ्यावर काही अप्लाय नाही केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता सर्वप्रथम मी बघू शकता पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर लावणार आहे. जेव्हा तुम्ही मेकअप करता ना तेव्हा तुमचे केस हे असे दुसरं प्रोडक्ट हे मी ॲलोवेरा जेल वापरणार आहे. हे पतंजलीचं आहे, बघू शकता तुम्ही. सर्व चेहऱ्यावर असं टॅप टॅप करून आपल्याला अप्लाय करायचं आहे. आणि हे लावल्यावर आपल्याला 5 मिनटं मस्त असंच ठेवायचं आहे. आता 5 मिनटं हे माझ्या चेहऱ्यावर मी असंच ठेवणार आहे. बघू शकता 5 मिनिटानंतर मस्त छानपैकी मुरलेलं आहे चेहऱ्यामध्ये. चला आपण तिसरं प्रोडक्ट वापरणार आहे मी, लॅक्मेचं फाउंडेशन आहे हे, बघू शकता माझ्याकडे थोडंच राहिलेलं आहे आता. आणि हे असं थोडंसं आपल्याला हातावर घ्यायचं आहे, थोडंच घ्यायचं आहे, जास्त नाही घ्यायचं. आणि टॅप टॅप करून मस्त असं सर्व फेसला आपल्याला असं लावायचं आहे. परत मी थोडंसं घेणार आहे. असंच मी हे छानपैकी असं गळ्याला पण लावून घेणार आहे. बघू शकता हा माझ्याकडे पंच आहे, याच्या सहाय्याने मी सर्व असं टॅप टॅप करून घेणार आहे. बघू शकता छानपैकी मी पसरून घेतलेला आहे. मला जास्त फाउंडेशन लावायला आवडत नाही. आता मी लावणार आहे, बघू शकता फेसेस कॅनडाची कॉम्पॅक्ट पावडर आहे हे, खूप छान आहे हे. बघू शकता सर्व फेसले लावलेले आहे. आपण जशी चेहऱ्याला लावतो तशीच आपल्याला हे मानेला पण लावून घ्यायचे आहे, आपल्या इयरला पण लावून घ्यायचं आहे, कानाले. बघू शकता तुम्ही. आता मी लावणार आहे काजळ लावणार आहे मी. फेसेस कॅनडाचंच काजळ पण आहे हे. मला काजळ खूप लावायला आवडतं.
फेसेस कॅनडाचं काजळ आहे, एकदम छान आहे, बघू शकता तुम्ही. तुम्हाला वाटलं तर तुम्ही वर पण लावून घेऊ शकता आपल्या ह्याला, एकदम आपले चेहरा हा उठू दिसते, बघू शकता तुम्ही. चला मग आता लास्टला मी लावणार आहे हे पण फेसेस कॅनडाची लिपस्टिक आहे माझ्याकडे, बघू शकता तुम्ही. खूप छान आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर मला नक्की सांगा कमेंटमध्ये, मी याची लिंक देणार आहे तुम्हाला या प्रोडक्टची. आता लास्टला मी लावणार आहे टिकली. टिकलीशिवाय माझा मेकअप हा अधुरा असते. मला टिकली जेव्हा मी लावत नाही तर मला करमत नाही. टिकली म्हणजे खूप माझ्यासाठी इम्पॉर्टंट आहे. आणि ॲब्रो मस्त असे मी काही ॲब्रो पेन्सिल लावत नाही, माझे ॲब्रो तसेच छान आहेत, तर बघू शकता. असा माझा सिम्पल मेकअप झालेला आहे. आणि बघू शकता अशी आपली लिपस्टिक घ्यायची, बघू शकता लास्टला. आणि अशी टॅप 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 करण्याचं अशी फिरू छान. आणि हे अशीच तर माझं सिम्पल असं मेकअप रेडी आहे, बघू शकता. कसं वाटलं तुम्हाला माझा व्हिडिओ हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चला मग अशाच व्हिडिओमध्ये भेटू आपण छान छान. तोपर्यंत बाय बाय.